त्यानंतर मेट्रोची आज आम्ही सकाळी घेतली, कामचा आढावा घेतला. मेट्रो गावामध्ये सगळीकडे वेळेत झाला पाहिजे, पण त्याच्याबरोबर फर्स्ट माईल आणि लास्ट माईल कनेक्टिव्हिटी हा आज फर्स्ट माईल कनेक्टिव्हिटी म्हणजे आपल्या घरापासून आपल्या मेट्रो स्टेशन आणि लास्ट माईल म्हणजे आपल्या मेट्रो स्टेशन टू ऑफिस, जेव्हा कुठे जायचं आहे, कुठल्याही म्हणजे जाताना ऑफिसला किंवा उलट, फर्स्ट माईल कनेक्टिव्हिटी आणि लास्ट माईल कनेक्टिव्हिटी अजून होत नाही आहे. पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये अजून नाही आहे आणि असे 1000 बसेसची अर्जंटली Pune शहराला गरज आहे. तर माझी विनंती आहे की 5000 बसेस ह्या तातडीने ऑर्डर केल्या पाहिजे. करोडो रुपये सरकारकडे आहेत असं एकीकडे सरकार म्हणतं, मेट्रोला 18, 20, 25, 30 हजार कोटी रुपये जर आहेत तर 5000 बसेस घ्यायला काय फारसे पैसे लागणार नाहीत. तुम्ही इथे करोडो रुपये खर्च करून जर मेट्रो होतीये तर first and last mile connectivity होत नसेल तर the will completely fail. त्याच्यामुळे हे 5000 बसेस तातडीने Pune शहरासाठी ह्या झाल्या पाहिजेत, ही आमची मागणी आहे. म्हणजे ते सगळं इन्फ्रास्ट्रक्चर व्यवस्थितपणे कनेक्ट होईल. त्याचबरोबर पार्किंगचा हा खूप मोठा गंभीर विषय होतोय. त्याच्यामुळे ही मेट्रो जेवढी चालायला पाहिजे त्या लेवलनी चालत नाही. दोन मुद्दे, एक first and last mile connectivity आणि दुसरं गुड पार्किंग. त्यामुळे ह्या दोन्ही मुद्द्यांना इंटिग्रेटेड प्लॅन झाला पाहिजे. आणि हे मी केंद्र सरकारमध्ये जे मंत्री आहेत त्यांच्याशीही बोलणार आहे, कारण का हा फक्त पुण्यासाठी नाही आहे. आज जेव्हा देशामध्ये मेट्रोची एवढी कामं चाललेली असतील त्याला पार्किंग आणि नंतर हे last and first mile connectivity buses हे सगळं एक कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लॅन झाला तरच मेट्रो पूर्णपणे यशस्वी होईल आणि त्याच्यानंतरच ट्रॅफिक कमी होईल. त्यामुळे ही सगळी परिस्थिती असताना केंद्र सरकारचे जे अर्बन डेव्हलपमेंटचे मंत्री आहेत त्यांचीही मी भेट घेणार आहे की पॉलिसी लेवलला याचा निर्णय केंद्र आणि राज्य सरकारने आणि Pune प्रशासनाने घेतला पाहिजे. आणि त्याच्यानंतर हे 34 गावं ही जी घेतलेली आहेत त्याचा एक टॅक्सचा अतिशय गंभीर विषय आहे. लोकसभेच्या वेळेस तुम्हाला आठवत असेल तेव्हाच्या सरकारने असं सांगितलं होतं की आम्ही टॅक्स माफी करू, स्थगिती दिली होती. माफी हा शब्द वापरला नव्हताच, पण त्यावेळेस शेतकऱ्यांसाठी माफी आणि याला स्थगिती असं मला त्यांची भाषणं आठवत आहेत. तर शेतकऱ्यांच्या माफीबद्दल त्यांचा स्टँड आता आलेला आपण सगळ्यांनीच पाहिलेला आहे. आणि ह्या स्थगितीबद्दल मग लोकसभेनंतर विधानसभा झाली तेव्हाही त्यांनी त्याला एक्सटेन्शन दिलं, पण आता काहीच त्याच्याबद्दल सांगितलं जात नाही. त्यांनी सांगितलं पॉलिसी डिसिजन आहे जो महाराष्ट्र सरकारकडे गेला आहे. त्याच्यामुळे 34 गावाच्या टॅक्सबद्दल कुठलीच काही क्लॅरिटी सरकारकडे नाही आणि मला भीती अशी वाटते, काळजी अशी वाटते की नंतर पटकन ते रेट्रोस्पेक्टिव्ह वगैरे काही केला तर तिथला कष्ट करणारा माणूस अडचणीत येईल. त्याच्यामुळे it's a very serious policy, pending policy decision आहे. त्यामुळे अशा अनेक विषयांवर सविस्तर आज चर्चा झाली. पण अनेक पुण्याच्या भागांमध्ये आजही पाणी, कचरा, इन्फ्रास्ट्रक्चरचे मोठे चॅलेंजेस आहेत, फुटपाथचे इश्यूज आहेत, जे वारंवार दर 1.5-2 महिन्यांनी आम्ही जेव्हा येतो त्याची चर्चा होते. पण एक आणखीन एक वेगळा विषय यावेळेस निघाला.